पिंटू माळे यांच्या नमस्कार. आपण सलगरमध्ये आलेलो आहे. सलगर भागामध्ये जानराववाडी येथे आलेलो आहे खिल्लार गायींचं कळप पाहण्यासाठी. तर आपण जरा माहिती विचारणार आहे गायींची, ह्या भागातल्या गायींचं काय आहे मालकांना. पाहू शकता, खूप सुंदर देखणी, आखीव रेखीव आणि काजळ लावल्यासारखे मोठेचे मोठे डोळे, नाक काळेझार, शिंगाला सुंदर आखीव रेखीव देखणी, एकदम फोटो काढून ठेवावा अशी गाय आहे. पाहू शकता, सुंदर देखणी गाय आहे आणि कातन एकदम पातळ, चेहऱ्याला एकदम नाजूक, खूप देखणी आखीव रेखीव गाय आहे. पाहू शकता. मामा, तुमचं नाव सांगा.
माझं जाधव सुबारा.
नाव काय?
जाधव सुबाना हुलवान.
सुबाराव
सुबाना हुलवान.
सुबाना हुलवान.
हां.
गाव जानराववाडी,
तालुका जिल्हा.
तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां.
मोबाईल नंबर आहे आपला? पाहू शकता किती आखीव रेखीव देखणे जनावर आहेत ह्या भागामध्ये.
ठीक आहे.
एकदम सुबक चाल आहे एकदम. गाय पाहू शकता किती देखणे सुंदर कोशी खिल्लारमधून आहे आणि हा खूप जुना कलर आहे आणि तेलंगी कलर आहे हा आणि खूप जुनी ब्लड लाईन ही. एकदम शांत माराणा चरतायत, पाहू शकता. एकदम आखीव रेखीव देखणे खिल्लार आहे. ही किती वेळ त्याला गाब आहे मालक आता? पाचव्या वेताला गाब आहे. किती वेळ त्याला गाब आहे आता? गाब आहे का वेली ती? ही कुठल्या वळूपासून गाब आहे आता? कुठल्या वळूपासून गाब आहे ही? पिंटू माळींचा कुठला बैल? म्हणजे गजाचा भाव आहे तो, त्याच्याकडून किती महिन्याची गाब आहे आता? 5-7 महिन्याची. आणि ही
तेच महिन्याचे 1500 3 आठवड्यात फरकावर जायचं.
15-3 आठवड्यात. आणि ही हरण्या कलरची
हा, तिला बी 8-9 महिने. हा,
8-9 महिने. तिला कुठला दावलाय?
तिला तेच आहे सगळं, तेच एका.
म्हणजे दोन बैलांकडूनच सगळ्या गाय गाभण आहेत आता.
हा हा आणि ती वाकड्याचा डागंडा, ही मधली काळी बारीक.
ही काळी
हा, ती वाकड्याचा डागंडा, वाकड्याचा डागंडा आहे.
म्हणजे गजाकडून गाभ आहे आता ही काळी.
हा हा, गजा.
किती महिन्याची गाभ आहे गजाकडून ही?
एक 4-5, 5 महिने का.
5 महिन्याची गाभ आहे का गजाकडून?
हा,
एकदम मोहर मोठी काळी आहे ती.
ती बी
7 महिन्याची गाभ आहे. ती कुठल्या ओळखकडून?
त्याच्याकडं जायचं चांगले.
हा नंबर आहे. ज्यांना कुणाला खिल्लार कालवड खोंड हवे असतील सलगर लाईनचे, तर दादासो हुलवान यांचा नंबर आहे 8999293952. तर ह्यांच्या संपर्कामध्ये राहा. आणि ही उभा राहिलेली
अरे पाचवं.
पाचव्या वेताला कुठल्या ओळखकडून गाभ आहे आता?
गजागंडा.
गजाकडून गाभ आहे.
हा,
सेम गजासारखी दिसते, गजाकडून गाभ आहे.
ती पाडी बी तिचीच आहे, खाल्ली आहे तोंडाखाली.
ही तिचीच पाडे आहे कालवड, गजाचीच कालवड आहे.
हा, हा गजाची. आणि ती तिचीच आहे, ती बी तिचीच आहे पाडी पाटील.
ती मोठी कालवड बी तिचीच आहे.
हा
ती पण गजाचीच का?
हा, गजाची.
म्हणजे एकाच वळूचे वंशावळीच्या दोन्ही कालवड आहेत.
होय, अरे गिरायक लय.
पाहू शकता ही आय आहे, आय आणि तिच्या लेकी पाहू शकता. तिन्हीचं टाकोळ एकसारखं, चेहरेपट्टी एकसारखीच आणि ठेवण बघा शरीराची, काही बदल नाही, प्युअर ब्रीडिंग.
हा बघा, ती बंडेज आहे.
बंडेची. आणि हिची आई कोणती?
ती मळगी तांबडी तांबडी दे सरवाडावर.
ही मळकट कलरची तिची आई आहे. हां, ह्या गायची ही कालवड
बस. हा, तिची ती.
पिंट्याची, गजाच्या भावाची, बरोबर का? पिंटू माळे यांच्या.
मग गजे भावाची.
हां, ही कालवड.
ते कालवडा की नाही हे वरचं बांधाला.
हां, ह्या पायकोट घातलेल्या गायची ही कालवड आहे. गाय लयच मोठी हो, बैलासारखी.
अहो उधळालय लय गया उधळून नाही.
उधळायला लागली म्हणून पायकोट घातलाय का?
अहो मगाशी उधळली हो का, शिंगाची दिसतात का राड? उधळ म्हणजे आटले दगड पळती राव आणि ऐकत नाही का.
गजा एवढी गाय आहे की
होय, लांबड्या गांड्याचा रान तर लय तोडतोय.
<laughs> निबारढक म्हणजे जुन्यातली आहे न, मोठी गजा एवढी गाय आहे.
आणि हा म्हणताना जो पायकूट घातली मग काय, आणि वाटी तोडून ह्याती राव गुरु सगळी. रड राणी घ्या रड मसर तिकडून बघा आमच्या तसलं रेडी तर फिरली.
पाहू शकता ही कालवड आहे त्या गायची. हिचं वय काय झालं आता?
हे वरीस 1.5 वर्षाचे.
1.5 वर्षाची.
हे ती
हिचा वडील कुठला?
तिचा ती बंड्यात
बंड्याच आहे होय. म्हणजे गजाचा भाव पिंटू माळे यांचा.
ते थोडी पहिले हा हा
बंड्याची कालवड आहे. बंड्याच्या कालवडी थोड्या अशा फिक्कट जरा मेहंदी कलरच्या, थोड्या अशा तेलंगी कलरच्या पडतात आणि गजाच्या एकदम काळ्या पडतात ना.
त्या दोन गजे
आता ह्याच्यातल्या पाड्या खोंड दिलेल्या आहेत का द्यायचे ते?
द्यायचे दादा देवा म्हणालो, राखलं तर पाड्यापर एक दोन देवा म्हणालो. ही एक आणि ही.
हिचं वय काय झालं?
ही एक 6 महिन्यात आहे.
6 महिन्याची. ही बंड्याचीच आहे. ही द्यायची म्हणताय, कितीपर्यंत द्यायची?
बघा की आता काय कोण
नाही नाही, तुम्ही काय सांगताय?
मी त्याचा 80,000.
80,000 सांगताय. आणि ही बंड्याची दुसरी
त्याचं 1.5 लाख.
1.5 लाख सांगताय. ती किती वय झालं?
1.5 वर्षाची आहे.
1.5 वर्षाची.
तीन ती वारगीच आहेत. ती पांढरी, ती काळी, ती काळी वारग.
हां, ही मायलेकी बरोबरीच आहे त्या जोडी.
ही बारकी आहे, ही एक यात बुडवली तेव्हा.
पाहू शकता, ही मायलेकी आहेत दोन्ही. ही गाब आहे का काय आहे आता?
हा ही बी गाव
किती वेताला आहे? ही कुणाकडून गाब आहे आता?
ती बी बंड्यागंडच आहे.
बंड्याकडून.
सगळी बंड्यागंडच बंड्याच गंडी.
बंड्यान गजाच भरवताय होय सर्वांना. जास्त किमतीनं त्याचे जातात का? टाकूळ लयच जुना हो, म्हणजे आपलं महाराष्ट्रातल्या देवस्थानच्या ठिकाणी किंवा मंदिराच्या ठिकाणी शहरामध्ये जे गायी सोडलेल्या असतात त्या गायी जशा असतात त्या चेहऱ्याला, शिंगाला, कातणीला सेम तशा गायी आहेत त्या ह्या.
तिला एक अजून समोर बाकी कशी ती वाटतं
असं मनसोक्त जनावर चरताना व्हिडिओ बनवणे, दावणीला बांधलेलं व्हिडिओ बनवणे ह्याच्यात खूप फरक आहे.
ती वर मान असते.
पाहू शकता कशा प्रकारचे जनावर आहेत सलगर भागामध्ये. ही जानराववाडीतला कळप आहे. इथे 4 कळप आहेत, परंतु आपल्याला माहिती नव्हते, तरी पण विचारत विचारत आलेलं आहे. सांगत नव्हते गावामध्ये पण आपल्याला, परंतु एका बाबांनी सांगितलं ह्या रोडनी जावा, तिकडे रोडच्या कडेला कुठेतरी महाराणा दिसेल 2-3 किलोमीटरमध्ये, त्यामुळे आपण हुडकत आलेलो आहे.
पाहू शकता, जबरदस्त सुंदर आखीव देखणी गाय म्हटलं तरी चालेल. एकदम काजळ लावल्यासारखे डोळे मोठेचे मोठे, नाक काळं, शिंग काळे, खूर काळे, जबरदस्त. आणि पाहू शकता दोन्ही गाई सुंदर आहेत. मामा, ती कुठल्या खाणीतनं गाय, पांढऱ्या गाईचं वडील वगैरे काय माहीत आहे? ह्या समोरच्या पांढऱ्या
हिचा ढोले तिकडे ढोलेचा
डोलेकडे वळू होता का?
दिला देव.
कुठनं आणला होता त्यांनी काय?
हे त्यांचा घरचा त्याच्या गाया होत्या खोंडा.
त्यांचा खंडवा होता का? आता कुठं दिला तो वळू?
ते आता कुठं करसुंडी जत्रा दिलता सदा हे 4-5 हे बाकी
4-5 वर्षापाठी मग खरसुंडीला दिलता त्या वळूचं का? त्याचा काय पत्ता वगैरे काढला का तुम्ही नंतर? नाहीच.
तेव्हा एवढं कुठलं डोकं.
हां हां. त्यांना तुम्ही विचारलं नाही कधी की ह्या गाईचं वडील वगैरे कुठं दिला?
आम्ही एकदा दिली, एकदा भरवून सोडली की डोक्यान तकडे दिली, कुठं काय दिला म्हणता हा विषय संपला.
म्हणजे एकदा विकलं की त्याचा विषय संपला, मग ते किती बी चांगला असू द्या.
आपण वाटा किती बी चांगला. ते ढोले गोरात जात 4 गोरात माझी ती गई, ही गई, ती गई, ती गई,
म्हणजे ढोलेच्या खंडव्यातलं तुमच्याकडे 4 गाय आहेत, ह्या मोठ्या 4 गाया.
4 गाय. ही टोकी सोडून आणि ती त्या गोराचीच खाण आहे.
ही एक, हां, ही एक गाय, ही पुढची पांढरी एक गाय आणि ही भाला घातलेली.
ते पाचव्याचाच गाला हां ती ढोले आता ये तुमचं गाव मग
साधारण किती महिन्याचे झाल्यानंतर तुम्ही विकाय काढता खोंड कालवड?
आम्ही 6 महिने 5 महिने होऊन देत नाही. आता 5 महिन्यात फोन न्यायला बा ते ह्या मधल्या गाईचा पुण्याला.
ह्या गायचा नेला.
मधल्या मधल्या पांढरी काळजी आहे की
हां हां, ह्या कोशा गायचा जुन्यातलं तेलंगी कलरची, हां, हिचा नेला.
हां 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 ह्या गाई
पुण्याला कुठं नेला?
पुण्याला आता खेडेगाव आहे दुसरं कुठं तरी
हां हां, म्हणजे 5-6 महिन्याच्या आत विकाय काढताय.
6-7 महिन्यात आत राहत नाही वासरू.
म्हणजे लोक येऊन नेत्यात का तुम्ही?
आता मला 2-4 जणांनी तुमच्यासारख्या 2-4 जणांनी पुण्याला त्यांनी फोन केली ती खोंड आहे का म्हणून.
नाही नाही, तुम्ही असं म्हणजे लोक घरी येऊन नेत्यात का तुम्ही कुठल्या व्यापाऱ्याला सांगता का कुठं गावात का बाजारात,
काय घरात येऊन नेत्यात, काय दलाल तुमच्यासारखे दलाल घेऊन सलगरची येत्यात, काय असं जास्त करून बाजारात नाही, घरगुती येऊन नेत्यात.
का बाजारात नेता?
चांग आता दोघा चौघांनी विचारले मला फोन करून दादा वासरं आहेत का, तर वासरं नाही आमच्या पण गाव आहे न पुढे जाता म्हणजे गयात जात आहेत ते असं आहे हो.
हां हां हां
आता तुम्ही सलगरीच्या बेगा काढून आणला तिची तीच बरोबर का माझी ही बरोबर.
हां, नाही बरोबर आहे. आता सलगर भागात सगळे एकापेक्षा एक तुमचे म्हणजे प्रत्येकाच्या खाणात एकापेक्षा एक जुन्या लाईनचे जनावर आहेत आणि सगळे फोटो काढून ठेवायसारखे जनावर आहेत, एकशे बडकर एक सुंदर अशी परिस्थिती आहे.
त्याला
कितीपासून कितीपर्यंत कालवड खोंड जातात तरी अंदाजे?
50, 60, 70, 80, 40 लाखापर्यंत जनावर जाते.
बघून जनावर बघून. जनावर विकायचे असं म्हणजे आता समजा आता बाहेरच्या जिल्ह्यातील लोक आहेत, लांब लांबचे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, नगर, बीड किंवा उस्मानाबाद असे कुठले बाहेरचे लांबचे आहेत, त्यांना जर आता तुमच्या जनावराच्या महाराष्ट्र कर्नाटकमधल्या लोकांना जर समजा तुमचं जर एखादं कालवड किंवा खोंड सांभाळा घ्यायचं असेल तर त्यांना कसं कळणार की बाबा तुमचं विकाय निघाले आणि आता त्यांनी कसं पोहोचायचं तुमच्यापर्यंत?
तिथे ते फोन नंबर आहे तुम्हाला सांगतो, आणि दलालचं फोन नंबर असते, त्याच्यामुळे ते इकडे लय वर्षापासून येते आणि माहीतच आहे, सगळे प्रसिद्ध आहे इकडे.
तुमच्या भागात कोणाला संपर्क साधायचा? म्हणजे तुम्हाला संपर्क म्हणजे यूट्यूब आम्ही जे व्हिडिओ बनवतो, आमच्या व्हिडिओमध्ये जे आम्ही तुमचा नंबर देतो, आमचे नंबर देतो, तुमचे नंबर आम्ही व्हिडिओला टाकतो, ते नंबर चालू असतात का?
आता होय, आता हे तुम्ही पाठवला का नाही? हा हा, आमचा हिडूला टाकला का नाही जग दुनियात गेलं हो.
नाही नाही, ते नंबर चालू असतात का तुमचे?
होय, चालूच.
फोन उचलता तुम्ही?
होय, मग बाराच माझा फोन सांगा होते, सकाळभर एक तासभर तेवढं नसतोय चार्जिंगला लावायला, रात्रंदिवस संकट.
हां, म्हणजे काय हरकत नाही, तुम्हाला जरी कॉन्टॅक्ट केलं तरी काय अडचण नाही, तुम्ही सांगताय त्यांना की कधी यायचं कधी नाही.
हा,
आता साधारणतः कधी गाई येतील तुमच्या, म्हणजे किती महिन्याने?
अजून महिन्या 2 महिने.
म्हणजे दिवाळीच्या नंतर येतील म्हणायचं.
हा हा, दिवाळीच्या नंतर आड्याला पड्याला येते.
दिवाळीच्या अलीकड पलीकड गाई येतात, म्हणजे दिवाळीच्या पाडव्याला आल्यानंतर जमतंय म्हणायचं.
हा, दिवाळी दसरा, दिवाळी दसरा या आड्याला पड्याला येते.
हां हां हां. पाहू शकता ह्याच्यामध्ये काही काटछाट नाही, काही नाही, जसा आहे तसा व्हिडिओ आहे. पाहू शकता खूप सुंदर जनावर आहेत, मोकळ्या मारानात आहेत. तुम्ही पाहू शकता तुमच्या अँड्रॉइड मोबाईलवर झूम करून कशा प्रकारचे जनावर आहेत. चाल बघा त्यांची कशा प्रकारची आहे, अगदी सहज हरणासारखी चाल आहे. खुर एकदम मजबूत, कातण एकदम तुळतुळीत, पाण्यास थेंब जरी पडला तरी वगळून जाण्यासारखी. आणि बाल भवरी बट्टा गोम तसलं काही येणे भानगड नाही. शिवाय असं तुम्ही म्हणू पण शकत नाही की ह्याला कातणीला काय जखम होईल, कारण कातणीची रोगप्रतिकारक शक्ती चिवटपणा एवढा आहे की असं म्हणजे एखादा काटा जरी वरबडला तरी ते त्यांना काय होत नाही. गाय बघा, गजा बैलासारखी मोठी आहे, सेम तशीच आहे, जुन्यातली गाय आहे. खूप पळते म्हणून तिला असं पायकूट घातलेलं आहे.
ही तिची मुलगी आहे. हे मायलिकी आहेत दोन्ही, पाहू शकता. ह्या मायलिकी आहेत, पाहू शकता. आणि दोन्ही कालवडी गजाचा भाऊ जो पिंटू माळींकडे आता आहे त्या बैलाचे आहेत, पाहू शकता. मायलिकी आहेत दोन्ही. सुंदर देखणे, चपळ चलाक, एकदम बुजार, आखीव रेखीव देखणी जनावर म्हटलं तरी चालेल. ह्या मायलेकी आहेत, पाहू शकता.
त्याला जातवाली गाई लागत्या.
बरोबर आहे. म्हणजे जसा वळू भरल तसंच वासरू पडणार तुमच्या गायला.
हा, झालं पाहिजे. आता आमच्यात कोसा बैल सोडा, कोसच वासरू झालं पाहिजे. काळा सोडा, काळं झालं पाहिजे. तांबडा बैल सोडा, तांबडंच झालं पाहिजे. आता एक थक केला आता ही काळी, ह्या पांढऱ्या गाईची ती काळी गा पाडे. पहिल्यांदा आपण तीन त्या झाडा झटकोबीस काढला बघा माहिती की.
हां, ह्या पांढऱ्या गायची
ती काळी मोठी, ती पडेल पांढऱ्या.
ही काळी मोठी, ही पडाली काळी मोठी.
हा, मायली की मग अशी दोन तीन काढला नाही का?
हां हां हां.
मग तो महाराज म्हणला सांगू लागला सुंदर काय करायचं,
नाही, बरोबर आहे. नुसत्या मोठ्या गाया असून काय उपयोग आहे त्याचा?
उपयोग नाही.
त्याचं पैदास बी तशी पडली पाहिजे.
हा बघा, आता माझ्या घराला अजून बातूर आहे, 4-5 वर्ष झालं कोण नाव ठेवलं नाही.
बरोबर आहे.
गया एक नंबर सांभाळायस आणि गया जातीला अशा गया कुठं नाही जी ती. आणि म्हणून मला जेव्हा आता 2-4 जणांनी फोन केलेत मुंबईकडं, पुण्याकडं, त्यात मग खोंड आहेत का, तर नाही.
हां.
तुमच्या एक तर सांगितलं आहे परवा नेलेल्यानं, इथनं फोंड खोंड झाले तुझी मीच नेणार म्हटलं. आता खोंड जी पळाला आहे 5-6 महिन्याचा,
हां,
लय जोरात पळालाय वासरू. आणि एक दोन मिरची वासरू जोरात असते तेवढं आमच्या बैल कोणाला ईर्ष्यानं असतं.
पाहू शकता कशा प्रकारचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गाडीमध्ये जेव्हा मग येणार आहे बघा एक दोन आहे का बघा
खिल्लार संगोपनाला प्राधान्य द्या.
ही काय देणार आहे बघा पांढरी मधली. स्वामी महाराज.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आपण सगळ्यांच्या सांगण्यानुसार बदलून Khillar krushidhan ठेवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर आवर्जून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.